राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या मराठवाड्यातली घटना बघायची. जिल्हा आहे लातूर आणि तालुका आहे उदगीर. खुद्द उदगीरमध्ये घडलेली घटना आहे आणि ह्या घटनेतून पालक आणि नवीन मिसरूट फुटलेली पोरं, नवीन तारुण्यात पदार्पण केलेल्या पोरी यांनी बोध घेतलं तरी लय झालं, तुम्हाला सांगतो. भयानक घटना आहे आणि ही स्टोरी 2019ची घडलेली घटना. आणि ह्या लातूर उदगीर तालुक्यामध्ये प्रशांत पेन्सिलवार हा जो माणूस आहे ना, प्युअर व्यापारी लाईन. हा व्यापारी लाईन म्हणजे असं की कपड्याचं बी मोठं दुकान, किराणाचं बी मोठं दुकान, राहायला एक साईडला खालचा दोन मजली बिल्डिंग, खाली गाड्या लावायच्या, वर राहायचं. एक नंबर परिवार. त्यांची बायको आहे प्रणिता पेन्सिलवार. सुखी कुटुंब, आपला धंदा भला ना आपण भलं. आणि लक्ष्मी घरात पाणी भरीत होती त्यांच्या. का तर नाही म्हणलं तरी 5-10 लाख रुपये त्यांचं मासिक इन्कम होतं नुसतं. टर्नओव्हर काही कोटीत होता, पण त्याचा धंदा आणि ते थोरली मुलगी होती, ते लग्न करून त्याने निघून गेला. आता हे जे प्रशांत आहेत यांचं वय 42 आहे, साधारण 36 वय त्यांचे बायको प्रणिता यांचं आहे. ह्या दोघांना नवसानी काढलेला, नवसानी मागितलेला असा एक मुलगा म्हणल्यापेक्षा मी त्याला किडा म्हणतो, असा एक किडा होता. ह्या किड्याचं वैशिष्ट्य असं की ही अवलाद आठवीत गेल्यापासून, सातवीत आठवीत गेल्यापासून ती थोडं विचित्र वागायला लागलं. ती घरात कान पाडून राहायचं, तुम्हाला सांगतो. ती काय लय वळवळ करत नव्हतं, पण बाहेर शाळेत त्यांनी असं उद्योग चालू केलं की नववीच्या वर्गात जायच्या आधी आठवीपासूनच, की आठवीत साधारण आठवी नववीचं वय असं असतं की बाबा थोडंसं खाली वर केस उगवायला लागत्यात, थोडी अक्कल उगवायला लागते, शरीरात बदल होत्यात, कंठ असतो मुलाचा तो थोडा गोगरा व्हायला लागतो. तो एका लहान मुलापासून पुरुषाकडे रूपांतरित होणारा जाणारा काळ असतो. प्रत्येका येऊन जातो तो. घशाचा आवाज थोडा कोरडा यायला लागतो, कडक यायला लागतो. हे निसर्ग आहे आणि ह्या निसर्गानुसार त्याच्यात ते बदल वयानुसार होत असतात. होऊन द्या. आपल्याला काय करायचे, आपल्याला सगळंच काय करायचं इथं. आता ही किड्याने काय केलं, जसं ती थोडं मिसरूट फुटलं त्याला मिश्या, ह्याने असं डोकं लावलं की त्याची म्हणजे बुद्धी किती उलटी चालते बघा, की शाळेतले मित्र, मग मैत्रिणी, त्या मित्रांना सांगायचं तुझी गर्लफ्रेंड आहे का, अमकं आहे का, आणि संपत्तीच्या पैशाच्या हे माझात राहायचं. कसं राहायचं, दुकानावर जरी थोडा वेळ जरी बसलं ते तर तिथून 100-500 काढायचे गल्ल्यातून आणि जायचं. मग ते पोरांना कुल्फी चार, कुठं थम्सअप चार, हळूहळू थंड पेय चारायला सुरुवात केली. मग पोरींना म्हणायचं आज बा नसला तरी आज माझा बड्डे ना, आज हे न, त्यांना चॉकलेटी वाटायच्या, हे करायचं. हे पैशाचा जो माज आहे ना, हा तो किडा दाखवायला लागला इतक्या लहान वयात. त्याचं वय त्यावेळेस 14.5 वर्षाचं होतं. आणि जसा तो नववीत गेला, 15व्या वर्षी जसं चालू झालं त्याचं, त्यांनी त्याची जी नीचपणाची कर्म आहे त्याच्यात अजून सुधारणा केली, अजून डेव्हलप झालं ती पोर. असं झालं की ती थोडं चोरून पार्ट्या करायला लागलं, चोरून बियर प्यायला लागलं बाकीच्या चार पोरांच्या नादानी. आणि दुसरी गोष्ट, पोरींचं मुलींच्या बाबतीत गर्लफ्रेंडला बनवायची, आधी फ्रेंड बनवायचं. काय होतं की आपल्या पालकांना जास्त गोष्टी माहिती नसतात. आपला जुना काळ होता तो वेगळा होता. ही जी नवीन पिढी आहे ना, ह्यांचं शाळेतले विश्व लय वेगळं असतं, तुम्हाला सांगतो. त्याच्यात थोडं तुम्ही ते आता आलायच माझ्यासमोर ऐकताय तर थोडं आपण त्याच्यात डोकून बघू. विषय असा असतो तो की पैसा कमावणे कसं काय ह्यांना केससुद्धा कळत नाही त्याच्यातलं. ते त्यांच्या देणे मनी नसतं पैसा कमा. आणि ही मुळातच किडा श्रीमंत होता. दुसरी गोष्ट, मागाची सँडल, मागाचे बूट, मागाचे कपडे, इस्त्रीचे कपडे, हे ते खुळखुळणारा पॉकेट मनी ह्यांच्या खिशात लागतो. पण हा पॉकेट मनी कुठल्याही चांगल्या कामाला जात नाही तो. त्या कॉलेजच्या बाहेर असणारी दुकानं, तिथून काही खरेदी, केक घ्यायचा, तो केक एकमेकाला चोळायचा, खायचा नाही बरं का, ते चोळून टाकायचा. अंडी घ्यायची, ती अंडी फोडायची एकमेकावर. ही बड्डेची पद्धत आहे सध्याची. आरोड करायचा मोठ्यानी, तलवार दाखवायची, तलवार कलम आहे समजा, ती दिसलं की ते आत जाते. पण कसं आहे, ही नवीन केसं फुटलेली आहेत ना, ह्यांचा लय गदाळ कार्यक्रम आहे. ह्यांना तुम्हाला सांगतो अक्कल तर अजिबात नसतीच का पुढे. आणि ह्यांचं फ्युचर आहे ना पुढचं लय भयानक असतं. बरेचसे त्यातले बिगर लग्नाचे राहणार, काही गुन्हेगार होऊन आत जाणार, काही तुम्हाला सांगतो म्हणजे असं कोणाच तरी हाताखाली कामाला राहणार, तर सिनियरने वरडा, ए उचलून घेती, कळत नाही का, ते काम करणार का? पोटाची आग लय महत्वाची आहे. पोटासाठी काय करावं लागतं, ज्यांनी गरिबी भोगली त्यालाच माहिती आहे. पण हा किडा कसं आहे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला खर्च करायचा. मग त्या पोरींचा विषय असा असतो की ते काही लगेच कंडोम प्रेमावर जात नाहीत. त्यांचा विषय कसं आहे तुम्हाला सांगतो, आधी फ्रेंड, सुरुवात फ्रेंडपासून. एखादी पोरगी जर आवडली तर तिच्या गोळख्यात असणारी दिसायला एकदम जी सुंदर मुलीला पटवायचं असेल तर एकदम साधी काळी मिंद्री, थोडी अशी इडी वाकडी दिसणार, तिच्याकडे कुणी लाईनसुद्धा मारत नाही, अशा पोरीचं सिलेक्ट करायचं, तिला बनवायची फ्रेंड, तिला फ्रेंड बनवायची, तिला खर्च करायचा आणि तिला सांगायचं तिकडं माझं विचार आहे असं. त्यात माझ्या फक्त त्या कानावर घाल की तुला मला आवडते, तू फ्रेंडशिप मागतोय, असं मागतोय, अशा प्रकारचं सर्कल असतं ते. आणि ते अजून अव्याहतपणे चालू आहे, त्याच्यात काय बदल नाही. ती पोरगी एकदा पटली मग तिला स्पर्श करणे, मग तिचा बड्डे असन किंवा काय असन तिला मागडं गिफ्ट देणे. त्याच्यानंतर लिप किस म्हणून एक प्रकार असतो. लिप किस म्हणजे ओठाचा किस घेणे. इम्रान हाशमीच्या पिक्चरमध्ये बघा लय असतं तसलं, तर ते तशा स्वरूपाचं त्या मुलीच्याकडून अपेक्षा करणे, हे ह्या पोरांचं विश्व असं तुम्हाला सांगतो. हा बरं, तिथं समजा एखाद्याचंच लय नशीब चांगलं असेल, एखाद्या त्यातली जास्त जरा बादवाटा असला पोरगा किंवा लय माहितीतला असला तर BF पोर मोबाईल घरच्या घरातला BF BF बघत्यात, मग प्रॅक्टिकल तिथं करायचा प्रयत्न करतात. लय लफडी. बऱ्याचशा शाळा कॉलेज अशी आहेत तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी हॉस्टेलची पण सोय आहे, मुलं मुली एकत्र राहतात, म्हणजे वेगवेगळं राहतात पण एकत्रित हॉस्टेलमध्ये राहतात आणि कॉलेज शिकतात तिथंच. त्या ठिकाणी अगदी गुपचूपपणे दरवर्षी 8-10 8-10 असे त्या मुलींचे ऑपरेशन होत असतात. ही वस्तुस्थिती आहे, ह्याच्याबद्दल कोणी वाच्यता करत नाही, ह्याच्याबद्दल कोणी नाव काढीत नाही, पण ही परिस्थिती आजच्या समाजातली. आणि ह्या आईवडिलांनी जे विश्वास टाकलेला असतो मुलांच्या मुलीच्या, ती मुलगी ते मुलगा असं पांग फेडतो. हा जो किडा आहे प्रशांत पेन्सिलवरचा, हा किडा बाप थोडा त्याच्यात ती गनोमाल चोको पैसा, ती पैसा पैसा करत असतो राहतो, त्याच्या लई डोक्यात नसतो विषय. आज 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 लाखच रुपये नफा झाला, 1.5 लाख व्हायला पाहिजे आता, ही त्याचं आयुष्य ते पैशा मोजण्यातच निघून जातं तुम्हाला सांगतो. आणि काय ते पैसा कुणी बरोबर होतं, करोनामध्ये बघितलं का, लाख आणि कोट्यान रुपये होते तरी लोक तोंडासून गेली. पैसा कुठेही कामाला येत नाही, गरजेपुरता असावा मान्य आहे, पण पैसा ही सर्वस्व नाही हे तुम्हाला सांगतो. टायमाला ते बी कामाला येत नाही. आता विषय असा आहे की हा जो किडा आहे, ह्या किड्याने काय केलं की अशा प्रकारे पुरी पटवणे, त्यांचं मुख घेणे, हे असले प्रकार उद्योग चालू केले. चालू केल्याच्या नंतर त्याची जी आई आहे ती आई मात्र स्वभावाने थोडीशी कडक होती आणि तिने असलंच पाहिजे, नवरा बायको पोरगं हे कुणाला तरी बेलं पाहिजे, आईला तरी बेलं पाहिजे नाही बापाला तरी बेलं पाहिजे. ते दोघाला जर नाही बेलं ना तर तुमच्या आई बाप बनण्यात काय पॉईंट नाही. उगं ती गमती गमतीत झालं म्हणून अन हाय म्हणून झालं आणि समाजाने लग्न लावून दिलं म्हणून झालं असं असं तो उपयोग नाही त्याचा. ते पोरगं पुढं जाऊन त्याचं आयुष्य तर खराब करतात, पण ते समाजाला सुद्धा घातक असं तुम्हाला सांगतो. आणि अशी अवलादी मेलेल्या बरे हे पण तुम्हाला सांगतो. संस्कार चांगले देण्याची क्षमता असेल स्वतःमध्ये तरच पोराला जन्माला घालावा असं माझं स्पष्ट मत आहे. हा काय करावा ते ऐकतच नाही. ते पाचवीपासून अहो बारकाले बारकाले किडे ते उघडी शिंगरी घेऊन बसतात त्यांना, म्हणजे बारीक बारीक एकदम, त्याला बोबडं बोलतात नाही, ती सुद्धा मोबाईलमध्ये बोटं घालून गेम खेळतात सध्या. हा खाली सगळा मोकळा मोकळा करा, म्हणजे लहानच वय असतं, ती बाल्यावस्था म्हणतो आपण. इतकं भयान. आणि ते बापाला नाही आलं त्याचं मोठं कौतुक. माझा पोरगा बघा फ्री फायर खेळतो. फ्री फायर नाही, तो खालून फायर लावून तुम्हाला थांबा थोडं होतो. लय अवघड आहे. आता हे काय आहे, मी लय आता समजून सांगतोय, ही तुम्ही कुठंतरी शिस्त आणि आई किंवा बाप ही एकाला पोरगा गेलं पाहिजे. ही जी प्रणिता प्रेम सिलवारे ही आईला तिचा पोरगा द्यायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईचं थोडी शिस्तबद्ध होती, तिला त्या पोराला वळण लावायचं होतं, कारण ती चौकशीत होती की ती तिला काय कानावर गोष्टी आलत्या की त्यो दादागिरी करतो, तो मुलांना कितीतरी खर्च करतो, मुलींची छेड काढतो, चिठ्ठ्या देतो, असलं प्रकार. आणि अभ्यासात आता हेकडं ते चांगलं आहे म्हणले, अभ्यासात ती बळच ढकलावं लागायची गाडी, त्याचा काही विषय नाही, अभ्यासात एकदम डॅम, लक्षच नाही. त्या आईने त्याचा मोबाईल काढून घेतला. त्या आईने त्याला शिस्त लावण्यासाठी शिव्या घालायची सारखी, त्याला खवळायची, त्याला असं वाग तसं वाग. त्याला एकदम असं वाटायला की मला माझं जे लाईफ आहे, माझं जे सुंदर आयुष्य आहे, काय माझ्या बापाकडं कमी आहे, काय त्या पैशाचं करायचे, पैसा किती बी आपला ड्रावर उघडला की पैसा, पण ते कुठून येतो कसा येतो, त्या बापाने आज्याने काय कष्ट केलं असेल त्यांच्या, असे प्रकारची ह्याची मानसिकता. आता विषय असा झाला, त्याच्यावर थोडी निर्बंध आल्यामुळं त्या पोराला मेंटली आता ही 14-15 वर्षाचं आयुष्य म्हणजे म्हणजे त्याचं वय म्हणजे त्याच्या हत्याराचा विकास नाही, जर त्याच्या मेंदूचा विकास नाही, त्या शरीराचा पूर्ण विकास नाही आणि त्या बुद्धीचा तर अजिबातच नाही. ह्यानी अशी डोक्यात कल्पना घेतली की ह्या सुंदर जग मला हे करायचंय, मग आताच नवीन एका पोरीचं किसिंग केलंय, अजून पोरी बघायच्यात, अजून हे करायचंय, आणि माझ्या ह्या दुनियेत एवढा पैसा आहे बापाकडे, बाप काय बोलत नाही जास्त, साली ही म्हातारी माझी आडवी ती, ही आई आडवी ती. आणि आई जी करत होती ना, ही फक्त पुत्र प्रेमासाठी करत होती. 9 महिने त्या गोळ्याला तिने वाढवलं होतं, लहानाचं मोठं केलं त्याचं, याची डुंगणं धुतली होती त्याला स्वच्छ आणि त्याच्या टापटीप, म्हणून तर हे जगलं ना, हे अवलादी काय जगल्या असत्या का? यांच्या नरड्याला लहानपणी नख द्यायला पाहिजे होती. त्याच्यामुळं नुसता पोराला जन्म घालणे म्हणजे आईबाप नाही, पोराला संस्कार घडवणे म्हणजे आईबाप आहेत, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पैशाची किंमत मुलाला कळली पाहिजे. त्याला तर पॉकेटमनी जर तुम्ही आमाप दिला ना, तुमचं वाटलं झालंच म्हणून समजा, आणि त्या पोराचं बी होणार आहे असा विषय. त्याच्यामुळं ह्या किड्याने काय केलं, पैसे मिळतात ना, केली त्या चोराय सुरुवात केली गल्ल्यातून, त्याच्यात काय बदल नाही. मग त्यांनी परत दुसरा एक मोबाईल घेतला, आईने जप्त केला आहे ना, तो घरी आणायचाच नाही, शाळेत घेतला की तिकडं वापरायचा, असे प्रकार त्याच्यात काय बदल व्हायना. पण आईबद्दल त्याच्या मनात एक द्वेष तयार झाला आणि ह्या द्वेषाचं रूपांतर आईने काय त्याला चार बोटं लावली नाही, कारण आई जन्म देणार ती काय हानमार करीत नाही, पण त्या पुत्रप्रेमासाठी त्या माऊलीनी त्या पोराला वळण लावण्यासाठी त्याच्यावर थोडं निर्बंध लादलं आणि अभ्यास 2-2 तास बसून करून घ्यायचं त्याच्याकडून. असा विषय असल्यामुळं पालकांची जबाबदारी ती ती बिचारी सगळे करत होती. ह्या गावड्यानी, ह्या किड्यानी असा विषय घेतला की ह्या आईला संपवल्याशिवाय मला माझं जे लाईफ आहे ते जगता येणार नाही. आणि मग त्यांनी ते एक मित्र गाठला त्याचा, त्या मित्राचं नाव होतं लखन जीवानी जुबेदार. आता लखन जुबेदार आहे ना, ह्याला सांगितलं की मला असा असा विषय आहे आणि विषय फार गंभीर आहे, गहन आहे, म्हातारी मला मारायची, आपल्याला सुपारी देतो मी, तू बघ माणसं बघ हे करणारी. काही जण कसे असतात, निवड बी काचोड असतात, तुम्हाला सांगतो, सरकारने दिलेलं धान्य असतं ते खायचं आणि बोंबलं थिंडायचं, याच्या पलीकडे यांना काय कोणाचं तरी हमाल्या विमाल्या करायच्या आणि त्याच्यातून 100-200 कमवतात, त्याचा बी गुटखा खायचा. अशा प्रकारे दलिंदर आयुष्य जगणारी दलिंदर लोक असतात. आणि ही लोकं ला शिव पैशावाला पोरगा आहे, आपल्याला काहीतरी चार पैसे मिळते ह्याच्यातून, ह्याला लुबडायला गावन, ही त्याच्याजवळ गेली. आणि पैशावाला म्हणजे गुळाचा ढेकूळ असतो, मुंगळं जमा होत्यात बरोबर, तिथं तसे मित्र बी जमा होत्यात. त्यांनी पालम जिल्हा परभणी या ठिकाणचा हा जो जुबेदार राहिला होता, लखन जुबेदार, तो म्हणला करतो मा मी तयार. त्यांनी मित्रच तयार केली. त्यांनी मित्र, आता हा जो जुबेदार आहे हा 23 वर्षाचा होता. शुभम मस्के हा मुलगा 19 वर्षाचा आहे. त्याच्यानंतर वाजिद शेख हा 18 वर्षाचा आहे. नरीन ताहीर हा 21 वर्षाचा आहे. आणि विजय जुबेदार अजून एक मुलगा आहे, तो 17 वर्षाचा आहे. असे 4-5 सगळी बारकाली बारकाली किडं सगळी 18, 17, 16, 20, 21 अशी 4-5 जण मिळून त्याच्यातला जे एक जण आहे ते शुभम मस्के, हा तर पोलिसाचा मुलगा आहे, ध्यानात ठेवा. म्हणजे आता पोरगा अशा वाईट वळणाचा ते ह्या बापाला वाटलं नसन. आता ते मला चेक करायला लागेल ते पोलीस चांगला होता का ते निवळ पाकिटावरचा होता, कारण ही अवलाद अशी तयार झाली त्याची. शुभम मस्के पोलिसाचा मुलगा आहे. ह्या 4-5 जणांनी मिळून 3.25 लाख रुपयाला त्या महिलेला मारायची सुपारी घेतली. आणि देणारा कोण? लेक. मारायचं कोणाला? त्याच्या आईला प्रणिता पेन्सिलवारला. ठरल्याप्रमाणे प्लॅनिंग ठरलं त्यांचं. त्यांनी पहिल्यांदा एक स्विफ्ट डिझायर परभणीतून घेतली, आपले जायचे म्हणून आपले काय म्हणतात त्याला, भाड्याने गाडी केली किलोमीटरवर. चल बुवा असं आमचं काम आहे असं तसं, जायचे कुठं लग्नाला काय तरी सांगितलं त्या फिरायला फिरायला. मग कुठं जायचे म्हणले तर उदगीरला जायचे. निघाले गाडी. आता ही स्विफ्ट डिझायर, तिचा नंबर आहे MH 22 U 5336. ह्याच्यामधून 5 जण बसले. आणि प्लॅन असा होता की उदगीरपासून त्यांचा जो बंगला आहे उदगीरमध्ये तिथे आले ते, आणि ह्या ज्या किडा आहे हा मला मी गेटमध्ये उभा राहतो, अर्धा किलोमीटर लांब गाडी उभी करा, तिथून चलत या आणि येताना हत्यार बित्यार घेऊन या तुम्ही. हा गेटमध्येच ह्यांनी स्वतःच्या घरातल्या ACच्या वायरी तोडल्या, AC बिघडला, माझा AC बिघडला, AC air कंडिशनमध्ये राहणारे लोक, AC बिघडला आहे. आई म्हणली फोन कर नीट करणाराला. हे लगेच जाऊन तिथं उभा राहिला. हे 5 जण त्यांनी गेटमधून आत घेतले, आत गेला. आता त्या घरामध्ये ह्या मायलेकरा व्यतिरिक्त 2 म्हातारा म्हातारी होती, पण ती एका खोलीत होती बिचारी. गेल्या गेल्या त्या म्हातारा म्हातारीच्या ह्याला ह्या 5 जणांनी काय केलं, आरोपींनी कडी लावून टाकली. त्यांचा विषय संपला. राहिला कोण? हे किडा आणि त्याची आई. मग ह्या किड्याला त्यांनी हिथं हिथं असे दाखवायपुरते 2 छाटछूट वार केले, जास्त काही नसबीस कापले नाही हातातली, दांडा वगैरे थोडं कापल्यासारखं केलं आणि त्याच्या आईकडे मोर्चा वळवला. त्या बाईच्या गळ्यातलं दागिनं घेतलं 2-3 तोळ्याचं आणि त्या बाईच्या गळ्यावर वार करून ती जी प्रणिता पेन्सिलवार त्या बाईची हत्या केली. रक्ताचा चिखल झाला. आणि हे सर्व ते मुलगा पाहत होता, हे लय महत्त्वाचं आहे सगळं. स्वतःची आई मारताना तो मुलगा पाहत होता. बघा, ह्याला म्हणतात प्युअर कलियुग. आता ह्या कलियुगाचा अजून एक तुम्ही नुसतं नावाला म्हणता कलियुग कलियुग कलियुग, हे कलियुग नेमकं काय तुम्हाला एक घटना सांगतो. मला 4 दिवसापूर्वी आपले एक सबस्क्रायबर आहेत, जिल्हा रुग्णालयामध्ये ते ह्याला कामाला असतात, म्हणजे डॉक्टरच्या हाताखाली थोडं काय म्हणतात त्याला ते मदतनीस म्हणून, ते लेडीचे डिलिव्हरी वगैरे त्यांचं त्या वॉर्डमध्ये कंटिन्यू चालू असतात. त्यांनी मला बोलता बोलता एक गमतीशीर गोष्ट सांगितली आणि त्यात तथ्य असलं पाहिजे. म्हणलं मामा ही कलियुग कलियुग तुम्ही म्हणता ती खरंच कलियुग चालले. म्हणलं कसं काय? म्हणलं मी 15-20 वर्ष झालं काम करतोय त्या ह्याच्यामध्ये. पूर्वी जी मुलं जन्माला येतात आणि आत्ताची मुलं जन्माला त्यात एक फरक आहे. म्हणलं काय फरक आहे? मला आता जी मुलगा जे जन्माला येतात ताजी, ते जन्मजातच ते हत्यार असं टाईट असतं त्याचं. पहिलं तसं नव्हतं म्हणले, आता टाईटमध्ये जन्माला येतात हत्यार घेऊन. म्हणजे ही काय ह्याला म्हणायचं मग कलियुग तुम्हाला सांगतो. ही वासना बिसना वाढली ना, ही वातावरण सगळं बिघडून गेले. काय होईन पुढं कोण देव जाणे आता, पण ती टाईटमध्ये जन्माला येतात बघा. हा म्हणजे जन्मजात OTT ती काही करायला बसली. आता विषय असा आहे, तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं तुम्हाला, ही खरंच कलियुग आहे. स्वतःच्या डोळ्या देखत स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी, स्वतः काहीतरी करायसाठी, स्वतःसाठी अनैतिक करायसाठी स्वतःच्या आईला, माईला, मातेला सपासप त्यांनी वार करून मारलं. आणि तिथून पुढं हा पण बेशुद्ध पाण्याचा खाली पडला, नाटक होऊन गेला, नाटक होऊन पडला खाली. ती बाई खालास झाली होती, हे पळून गेले. आणि उदगीरवरून ते जिथून आले होते परभणी जिल्ह्यातून पालमला, तिकडं पळून गेले. आता ही केस इतकी सोपी होती की पोलिसांनी पंचनामा केला. ते मग आता प्रतिष्ठित माणूस असल्यामुळे ते पंचनामा केल्यावर ती जी बॉडी PMला पाठवली. अख्ख्या शहरात त्या उदगीरमधले आपले सबस्क्रायबर असतील ते कमेंट करतील की अख्खं शहर बंद केलं होतं, पूर्ण बंद, सगळ्या व्यापाऱ्या समाजाचा मोर्चा. आणि ते बघताना त्यांचा हेतू असा झाला की समाजाचा की व पोलीस काय करतात, इतकं असुरक्षित शहर आहे का, एका व्यापाऱ्याची हत्या झाली, म्हणजे कायद्यावर ते थोडा बोट ठेवत होते. पोलिसांची टीम गेली आणि सिनियर पोलीस ऑफिसर आहेत त्यांनी, पोलिसांचं कसं तुम्हाला सांगतो, लय कोण काय म्हणते ह्यांच्या डोक्यात नसतं काय, त्यांचं टार्गेट एकच असतं की हे कुणी केलं असेल आणि काय केलं असेल. ती वस्तुस्थिती तिथली अशी होती की कपाटामध्ये 30-40 लाख रुपयाची, 25 लाख रुपयाची कॅश शिल्लक होती, ती नाही नेली, फक्त दागिनेच नेले. त्या पोराला कमी जखमा आणि शिला जास्त जखमा, हे का माथरा माथ्राला मारायचंच नव्हतं, त्यांना कड लावली. हे ह्याच्यात कुठंतरी त्यांना असं वाटलं की 100% घरातलीच काय इन्व्हॉल्व असते. पण एक व्यक्ती अशी होती त्याच्यात, तो मुलगा, की पोलिसांना त्याला म्हणजे त्याच्या समोर जे घडलंय त्यांचे स्केच बनावं लागते ना. आता काय CCTV तर नव्हता तिथं की स्केच सांग तू कशी होती काय होती, अशा हिशोबाने त्यांनी पोलिसांनी त्याचा भेट घ्यायचा प्रयत्न केला. त्याला हॉस्पिटलमध्ये नेला होता. त्याला ते बाप येडं, ती बाप त्याला मग तो प्रशांत तो म्हणायचा माझ्या मुलाला फार मानसिक धक्का बसलाय, त्यांनी दरोडेखोर पाहिलेले आहेत, असं झालं तसं झाले, त्याला कोण ती 2-3 दिवस हातच लावून द्यायना त्या पोराला. पोलिसांनी समजून काढली की बाबा आम्हाला फक्त साधी चौकशी करायची, त्यांनी त्याच्या जखमा पाहायच्या, फक्त जखमा पाहिल्या ही का प्रत्यक्ष त्याने पाहिले ना. मग त्याला जे प्रश्न विचारले त्याच्यात त्या नजरेतच तो सापडला. तुम्हाला सांगतो नजरेतच, पोलिसांच्या नजरेचा एवढा सोपा तुम्ही अर्थ घेऊ नका, ते लय हुशार ट्रेन लोक राहतात. ते त्यांनी ओळखलं पाणी इथंच मुरतंय, पण त्यांनी बरोबर वरिष्ठांच्याकडून तशा प्रकारच्या परमिशन घेऊन याची पालखी उचलली, या किड्याची नववीतल्या. हा उचलल्यावर त्याला काही ती लगेच कबूल झालं की बाबा मी असं केलं. आरोपीची नाव घेतले, आरोपी सगळे आत गेले, सगळ्यांच्या 302 अंतर्गत गुन्हा दाखल केला. विषय असा आहे महाराज की हे सगळं घडत असताना, हे सगळं होत असताना ह्या घटनेतून आपल्याला एकच बोध घ्यायचा तुम्हाला सांगतो. आपले जे किडे आहेत ना, ह्यांच्या बिघडण्याची सुरुवात कुठून होत असेल ना, तर पहिली गोष्ट हे सांगितलेलं काम ऐकत नाही. तुम्ही आईवडिलांनी काही सांगा, दुर्लक्ष करणार, टाळटाळ करणार, लक्ष देणार नाही. आणि आता त्याला ती जोडीला मोबाईल असते, ते कंटिन्यू मोबाईलमध्ये ते मग काही करू, ते मोबाईलमध्ये कधी कित्येक प्रकारच्या गेम अशा घेतात, पैसे घालवतात. मुलाला पॉकेट मनी जपून द्या, पाहिजे तेवढा द्या, आणि त्याला पैशाचं महत्त्व जाणून द्या. माजोरडेपणा घरात दाखवू नका. आपण परिस्थितीत नाजूक आहे, पैशाचा वापर विनियोग चांगला करतो हे मुलांच्यापर्यंत दिसलं पाहिजे. आणि मुलांशी आईबापाचं नातं हे मानसिकदृष्ट्या पण जोडलं पाहिजे. बापानी सुद्धा आल्यानंतर कामावून पोराला विचारलं पाहिजे, तू जेवला का, ये आपण एकत्र जीव, असं त्याला कॅचअपमध्ये ठेवा. पोरगा जर मोकार सोडून त्याला आला तर आला, झाटमारी गेला झाटमारी, मग त्याचा कार्यक्रमच झाला म्हणायचं. हा मोकळं सोडू नका त्यांना, असं त्यांना भावनिकदृष्ट्या त्यांना बांधून ठेवणं ही पालकांची जबाबदारी आहे, तरच मुलं दोरीत चालत्यान, नाही तर मुलं दोरीत चालण्याचा विषय जवळजवळ संपलाय. काय करून ते ऐकत नाही ना, अमकन तमकन नाही.
कोणी तेव्हा गेलं तुमचं जाणार आहे, म्हातारपणी तुम्हाला अग्नी द्यायला माणूस शिल्लक राहणार. बऱ्याच जणाला एकुलती एकच आहेत, पण ही अवलादी जर नीट चालत असेल तर चांगलीच गोष्ट आहे आणि त्यांना नीट चालायला लावणं आपली जबाबदारी. एवढं जरी आजच्या स्टोरीतून घेतलं ना तरी लय झालं महाराज. स्टोरी जरी व्यवस्थित वाटली असेल तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.